आपण बघितलं एक जी घटना घडली आपली, बरोबर आहे.
हं.
मला वाटलं ही तिसरी घटना त्या स्पॉटवरती आहे.
त्याच स्पॉटवर तिसरी.
त्या स्पॉटवर सेम तिसरी घटना. एक 3-4 वर्षा अगोदर एक लहान मुलाला तो वायरमधनं short लागला, त्याचा हात जळाला होता. ठीक आहे, मला वाटतं
एक नॉन फॅटल मला काल बोलता बोलता तो नाही आहे का?
ते मी तो
मग एक मी सांगतो,
ते वेगळीकडे.
ती वेगळीकडे आहे का?
एक 6 ते 8 महिने अगोदर एक काय 2-3 लोक ताडपत्री लावत होते त्यांच्या घरावर, तर त्याच स्पॉट तेवढ्याच एरियामध्ये 3 लोक मेलेत.
हं, हं, हं. पण मग वेदर it is reported
कधीची गोष्ट आहे ही?
6-8 महिने झालेत.
आपल्याकडे रिपोर्टिंग नाही.
आपल्याकडे नाही
तेच सांगतोय, म्हणजे
आमच्याकडे, आपल्याकडे एक त्या लाईन संदर्भात एक पण ॲक्सिडेंटचा आलेला नाही मागच्या 4
आहे.
मी तुम्हाला सांगतोय.
वर्षात.
नाही, मी आत्ता जॉईन झालेलो आहे, म्हणजे त्याच्यामुळे म्हणून मी हे
4 वर्षात
मला वाटतं हे किती महिने झाले साहेब आपल्याला?
आहेत आधीपासून. मी आत्ता 1 जूनला आलो आहे.
1 जूनला आलात ना, मग तुम्हाला नसेल माहीत. 6 ते 7 महिने अगोदर 3 लोक मेलेत. फक्त ते ताडपत्री काहीतरी करत होते.
3 महिने.
हा, 6 महिने.
नाही नाही, पण इकडे रिपोर्ट इकडे आपल्याकडे आलेलं नाही.
नाही, what ever, आपल्याकडे येणं न येणं हा प्रश्न आहे.
हां, पोलीस.
It's a part of safety आहे. म्हणजे लोक तीन तर गेले, म्हणजे ते म्हणताय, म्हणजे
हां, म्हणून ते आपण
हा
ते मग whether that at that time मग टाटा किंवा यांच्याकडनं रिपोर्टिंग.
नाही, ते म्हणूनच आपण ते जे ते हटमेंटवर जे वाढवलेलं आहेत ना, लाईनच्या खाली जे वाढत वाढत जाऊन टेरेस काय ते वर काम करत असतील ना, ते त्यांनी नोटीस वगैरे पाठवलेली आहे.
हां
काल आपण मागितलं ना ते मी त्याच्यासाठीच म्हणतो
हां, काल ते म्हणत होते ते.
ठीक आहे.
ओके.
तर ते खाली वाढ.
आता माझं म्हणणं असं आहे की तिसरी घटना ही घडलेली आहे.
हं,
ठीक आहे, त्या लोकांनी गणपतीची विसर्जनसाठी परमिशन घेतली, महानगरपालिकेला परमिशन दिलं आहे, पोलिसांना परमिशन दिलं आहे की आमची 23.5 फुटाची मूर्ती आहे, 2.5 फुटाची आमची ट्रॉली आहे, म्हणजे आमची 26 फुटाची मूर्ती इकडनं जाणार आहे, तुम्ही आम्हाला कृपया परवानगी द्यावी.
बरोबर.
महानगरपालिकेने परवानगी दिली, पोलिसांनी परवानगी दिली, त्यांची काय चूक नाही यामध्ये.
ओके.
त्यांचा जीव गेलाय, एक व्यक्तीचा जीव गेला, त्याचा आई आहे फक्त, आता वडील पण नाही, त्याचं लग्न नाही झालं, कोणच नाही, त्याची फक्त आई आहे, बरोबर आहे, ती पण म्हातारी आहे.
ओके. अच्छा.
आता कसं झालं आहे की ह्याचा जबाबदार कोण हे शोधण्यामध्ये वर्षानुवर्ष निघून जातील मला असं वाटतंय, ज्या पद्धतीने कारवाई चालू आहे. आपण काय करताय अजूनपर्यंत मला माहीत नाही, पण माझं म्हणणं असं आहे की साहेब, एकतर त्या लोकांची चूक नाही की त्यांच्यामुळे, त्यांची चुकीमुळे त्या मुलाचं निधन झालं आणि 5 लोकांना short लागला. जर त्यांची चूक असली असती तर पोलिसांनी त्यांना परवानगीच दिली नसती, महानगरपालिकेने परवानगीच दिली नसती, बरोबर आहे ना. म्हणजे ते जेन्युइनली त्यांच्या परवानगीने जात होते. आता त्या वायरमुळे त्यांच्या मुलाचा जीव गेलेला आहे. तर आमची अशी विनंती आहे की कृपया आपण त्याच्या परिवारासाठी टाटा पॉवरला सांगून योग्य पद्धतीने भरणपोषण भेटलं पाहिजे. आम्ही मुख्यमंत्र्यांनाही पत्र दिलेलं आहे, तुम्हालाही देतोय, कारण चौकशी तुम्ही करणार, तुमची चौकशीवरच त्याला कंपन्सेशन भेटणार आहे, बरोबर आहे ना?
हो.
असं मला माहिती पडली आहे की तुम्ही जे लिहिणार की ह्या चुकीमुळे, ह्या व्यक्तीच्या चुकीमुळे हा निधन झालाय,
हं, हं.
नाही, तसं नसतं. वेदर it is a दोन गोष्टी येतात. आपण त्याच्यात हा इलेक्ट्रिकल ॲक्सिडेंट आहे का ते एक पाहिलं जातं, असेल तर तो कशामुळे घडला आणि त्याच्या हां तर हां मग तो झाला तर तो का झाला.
इलेक्ट्रिकल ते पोस्टमॉर्टममध्ये लिहून दिलंय की तो short सर्किटने गेलेत ते.
आता याच्यात आता काल आम्ही परत म्हणजे एक्झॅक्ट आता त्यांचं जे रिपोर्टिंग होतं त्यात आम्हाला एक्झॅक्ट अंतर मिळालं नाही. आता काल जेव्हा आम्ही परत अंतर मोजलं तर ॲक्च्युली आपल्याला मिनिमम क्लिअरन्स जो पाहिजे त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त क्लिअरन्स तिथे त्या रोडवर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे ॲज पर रूल्सप्रमाणे आपल्याला जो रेग्युलेशनप्रमाणे पाहिजे तर त्याच्यापेक्षा तो तिथेही जास्त क्लिअरन्स मिळालेला आहे.
बरोबर आहे.
आता आम्ही काल म्हणून तिथे त्यावेळेस कालच्या याला पोलिसांनाही बोलवलं होतं. आता काल त्यांनाही आपण पत्र दिलेलं आहे की तुम्ही जो इन्क्वेस्ट पंचनामा केला आहे, पोलीस पंचनामा केला आहे, त्याच्या कॉपीज आणि तुम्ही काय काय परवानगी दिल्या होत्या तर त्याही मला तुम्ही कळवा. आता काल मला आता त्यांच्या ह्याच्यातनं हे काही माहीत नव्हतं की त्यांच्याकडनं परवानगी, कारण त्यांनी काहीतरी हाईट कमी करावी, हाईट कमी करावी असं त्यांचं म्हणणं होतं.
बरोबर आहे.
आम्ही म्हटलं होतं मूर्तीचे घेण्याआधीच असं थोडं चालू होतं म्हणे आमचं.
कुणाची हाईट कमी करावी? त्यांना पत्र दिलंय का असं?
नाही, ते बोलताना जे म्हटले
ते बोलले
नाही,
ते मी तुम्हाला
तसे
तुम्ही म्हणजे जेपर्यंत तुम्ही हा कागद म्हणजे काय आहे, ओरली बोलणं.
सांगतो. तर आपण त्यांना कागद मागितलेले आहेत त्याच्याबद्दलचे. हे बघा एक मिनिट सर, ही जी इन्क्वायरी आहे ना
नाही नाही नाही, आम्ही सर्व पेपर.
हां,
ही त्या दिवशीची तिथली म्हणजे आता सध्याच्या ज्या स्थिती, आता आम्ही तिथले ब्रेकर दिले ते पण चेक करायला लावले, ते पण टेस्ट केले आणि त्याच्या पुढे जाऊन आपण आता म्हणजे तिथं एक त्याच्यात थोडं पुढे काहीतरी मध्ये एक नॉन फॅटल ॲक्सिडेंट हे काल बोलता बोलता घडलं. मी त्यांना तेही म्हटलं की ही UG 22 kVच आहे जर, कारण आता इतक्या घरांना तुम्ही ते काल म्हणाले की आम्ही बस हे लोक एन्क्रोचमेंट आहे किंवा कोणी वाढवतं, आता हे क्लिअरन्स आधी होता आता कमी. आता तुम्ही जिथे घटना घडली त्याच्या शेजारीच जर घर बघितलं आपण तर तिथं त्या पत्र्यापासून किती कमी क्लिअरन्स आहे, म्हणजे जर पत्र्यावर कोणी जरी गेलं ना तरी त्याला इंडक्शन झोनमध्ये म्हणजे लाईनला टच नाही झाला तरी त्याला शॉक लागेल अशी स्थिती आहे.
बरोबर आहे.
आता ही लाईन तर अशी अशी पुढेही गेलेली आहे त्यांची. आम्ही कालच त्यांना म्हटलं की याच्याबद्दल तुम्ही काही केलेलं आहे का, किंवा एवढं सगळं अंडरग्राऊंड आपण बाकीचं करतोय, कारण तुम्ही किती जणांना नोटीस देणार आणि कोणीच हलवू शकत नाही. म्हणजे घर आता परिस्थिती प्रत्येकाची वेगळी वेगळी असते. It's not possible की इतक्या वर्षापासून आपण राहत असताना मुंबईसारख्या ठिकाणी लगेच दुसरं घर घेऊन राहणं, प्रत्येकाची परिस्थिती असेल असं नाहीच आहे. आणि ती परिस्थिती नाही म्हणूनच ते बिचारे राहत आहे, नाही तर जीव कोणाला प्यारा नाही आहे.
बरोबर आहे.
प्रत्येकजण आपण सेफ राहील असाच विचार करतच असतो. तर त्याच्याबद्दलही आम्ही त्यांना म्हटलं तर ते म्हणाले की सर म्हणे एकदा म्हटलं तुम्ही एक मिटिंग अरेंज करा, त्याच्यावर बघा की दोन सर्किट आहे तर ते असं पॉप्युलेटेड एरिया जो पोर्शन आहे तर त्याच्यावर जर प्रशासन लेवलवर तुम्हाला BMC कडनं किंवा कडनं काही पाहिजे असेल तर ती मदत आपण बघूयात. पण हा इश्यू कारण कसं आहे, आता तुम्ही तर म्हणतायत की 3 एक ॲक्सिडेंट झाले, म्हणजे मला तर माहीत नव्हतं, म्हणजे पण म्हणजे जर असं असेल तर
हो, झालेत ना. हो, म्हणजे आतापर्यंत तुम्हाला जसं आम्ही सांगतोय तशी इकडचे जे लोकप्रतिनिधी असतील किंवा पोलीस असेल सगळ्यांना माहिती आहे विषय. तुम्हाला नाही सांगितलं हे दुर्दैव आहे,
अच्छा.
तुम्हाला नाही सांगितलं हे दुर्दैव आहे. कुठंतरी टाटा पॉवरला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे असं आम्हाला दिसतोय.
अच्छा.
आमचा हा क्लिअर आरोप आहे. जर तुम्ही इन्क्वायरी करताय, तुम्ही पोलिसांना भेटले असणार, आमच्यासारखे बरेच राजकीय लोक तुम्हाला कॉल केला असणार, त्याच्यात स्थानिक आमदारही असेल, आजी माजी नगरसेवक असतील, माजी आमदार असतील, खासदार असतील. पण आमचं म्हणणं आहे की ही जी घटना घडली आहे ह्याचा अगोदर हे तुम्हाला नाही सांगितलं हे दुर्दैव आहे साहेब. तुम्हाला जर सांगणार की ह्याचा अगोदर हे दोन घटना घडले तर तुम्ही सिरियस बोला, अरे भाई ह्याचा अर्थ कुठंतरी टाटा पॉवरची चूक आहे, बरोबर आहे ना? पण तुम्हाला नाही सांगितलं हे कसं चालणार मला सांगा. पण माझं म्हणणं असं आहे साहेब, तुमच्या कलमवर सगळे अवलंबून नाही त्याच्या आईसाठी. तर आमची अशी विनंती आहे की जर समजा टाटा पॉवरची चूक नसेल तर कृपया आम्हाला तुम्ही लिहून द्या की ह्याची चूक आहे.
नाही, आपला याच्यात कसं असतं, इन्क्वायरी झाली की अहवाल फायनलच होतो, त्याची प्रत आपण पोलिसांनाही देतो.
म्हणजे नरोवा कुंजरोवा करू नका. माझं म्हणणं असं आहे सर, मी काय म्हणतोय, नरोवा कुंजरोवा केल्यावर काय होणार आहे की तुमचे ते राजकीय लिखाण कसा असतो की असंही मेला नाही आणि तसंही मेला नाही, मग तो मेला कसा, त्याचा मृत्यू कसा झाला?
आज नाही याच्यात अपघात हे बघा, अपघात कसा नाही, राजकीय नाही, हा प्रशासकीय आहे, हा प्रशासकीय आहे भाग.
हा प्रशासकीयच बोलतोय, सॉरी, प्रशासकीयच असा डेंजर असतो ना जे लिखाण, त्याच्यापेक्षा की भाई ह्यांचे मंडळांच्या चुकामुळेच तो गेला, की बाई टाटा पॉवरच्या चुकामुळे गेला, की महानगरपालिकेने त्यांना का परवानगी दिली, महानगरपालिकेची चूक आहे.
आणि
आम्हाला फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांना काहीतरी भरून, आम्हाला कुणावर दुसरा, आता बघा हे ॲक्सिडेंट झाला, ज्याला जायचं होतं तो गेला, पण आमचं म्हणणं असं आहे की त्या वायरवर तुम्ही प्रॉपर पद्धतीने काहीतरी डिसिजन घ्या आणि तुम्ही त्या स्पॉटवर जा साहेब.
की त्यांना काहीतरी भरपाई नाही, नक्की नाही, मी स्वतः स्वतः येऊन गेलोच आहे, मी स्वतःच इन्व्हेस्टिगेशन करतोय त्याचं.
जर तुम्हाला कोणी दाखवत नसेल साहेब, तुम्हाला माहीत नाही पडलं ना की ह्याच्या अगोदर दोन ॲक्सिडेंट झालेत ते.
इवन मी त्याच्या शेजारी तो टपरीवाला तुम्ही जर पाहिले आजही बघा, अजूनही एक केबल एक कट होऊन तिथे लोंबकळतीये.
वायर लोंबकळते तिथे.
मी त्याला सुद्धा विचारलं, तो म्हणे साहेब एक 4-1 महिने आधीच म्हणे की
साहेब माझं म्हणणं असं आहे, तुम्ही स्पॉटवर गेलात, मी तुम्हाला जी माहिती देतोय ते तुम्हाला कुणी नाही दिली ना, मग असं का?
नाही. आता कसं होतं, मी त्या ऍक्सिडेंट आणि त्याच्याशी रिलेटेड आपण विचारलं. आता तुम्ही मूळचे तिथलेच असल्यामुळे किंवा ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत, आता याच्यात कसं होतं, कधी कधी माणसांची काय असते की स्वतःची काही चूक असली की माणूस शक्यतो पुढे येत पण नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न.
हां
म्हणजे आपल्याला तर ते रिपोर्टिंग करायला पाहिजे.
बरोबर आहे.
आता आम्हाला सुद्धा त्या दिवशी पोलिसांकडनं आधी रिपोर्टिंग आलं, म्हणजे फोन जो आला ना तो आपल्या म्हणजे मंडळाकडनं म्हणा किंवा कोणाकडनं नाही, आज सामान्य पब्लिकला माहीत नसतं नियम, किंवा हे ऑफिसही एखाद्या वेळेस त्यांना माहिती
हो, नियम आहे.
हो हो, बरोबर आहे.
नसतं की आपण इथे 24 तासात रिपोर्टिंग करावं. आम्हाला जेव्हा पोलिसांकडनं आलं तर आम्ही लगेच, म्हणून मी यांना लगेच त्याच दिवशी सांगितलं टाटा पॉवरला. मग रिलायन्स असं आलं की तिथल्या लोकांनी कोणीतरी तिथल्या रिलायन्स कंप्लेंट सेंटरला कंप्लेंट केली, इथे शॉक लागला याचा झाला.
हां बरोबर आहे, आले होते ते.
मग ते रिलायन्सवाल्यांनी पाहिल्यावर मग ते लाईन त्याचं केलं, त्यांनी लगेच मला कळवलं, मी साहेबांनाही सांगितलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी पाहिलं आणि त्याच्यावर कुठे नॉईज दिसला नाही, म्हणून मी परत स्वतः मी आलो. सगळ्या टेस्ट पण आपण घ्यायला लावलेल्या आहेत त्याच्याबद्दल. तर असं काही नाही, याचं जे क्लिअरिंग आहे ना, याचं जे तुम्हाला जो रिपोर्ट मिळेल ना हा क्लिअर, हा असा काहीच नाही, तो क्लिअर कट.
मग ती जी तार लटकत होती, ती तार लटकणारी तार तुमची आहे?
म्हणजे आता तुम्ही जर म्हणताय की आता PM report आणि पोलीस पंचनामा किंवा एक्झॅक्टली, कारण इमिजिएट कसं झालं होतं की त्या क्षणाला तिथे पोलीस पोहोचले सगळ्यात आधी आणि मग ते आपल्याला विसर्जनाच्या मिरवणूक करता त्यांनी थोडं पुढे सरकवून मग बाकीचं केलंय, तर त्यांचे रिपोर्ट सगळे येतील, आपला रिपोर्ट क्लिअर कट राहील असं.
बरोबर आहे साहेब. तुम्ही ते टाटा पॉवरला पहिला ते सांगा, जेव्हा हा इन्सिडेंट झाला ना त्यानंतर पण तुमचा कुठला स्टाफ तिकडे उभा नव्हता. आम्ही रात्रभर उभे होतो तिकडे की बाबा इकडनं जाऊ नका, short लागतोय, कारण सगळ्या गाड्यांची हाईट मोठी असते, बरोबर आहे. ते ट्रक असतो, त्याच्यावर त्याची केबिन असते, त्याच्यावर त्या लोकांचे बॅनर असते आणि का पोरं आपल्या एन्जॉय करत असतात.
हो नाही, त्या बाकी गोष्टीकडे लक्षही नाही राहत, ते वातावरणच तसं असतं.
आता त्या ॲक्च्युली तिथं टाटा पॉवरच्या माणसांनी उभं राहायला पाहिजे होतं की बाबा इकडनं तुम्ही खाली बसा, जाऊ नका. काहीच केलं नाही, त्यांची लापरवाही आहे
नाही, ॲक्च्युली कसं आहे, जर ते म्हणजे महानगरपालिका आणि याची परवानगी घेतली तर त्यावेळेस त्यांनी त्यांना पत्र दिलं आहे का असेल तर त्या वेळापुरता तरी सप्लाय किंवा असा बंद ठेवला असता तर ही
साहेब. हा तुम्ही फक्त
नाही, मग
घटना
हा आम्हाला
रिस्पॉन्सिबल कोण आहे हे आम्हाला माहिती नाही.
घडली नसती.
रिस्पॉन्सिबल कोण आहे ना बघा, हे मंडळ रिस्पॉन्सिबल नाही आहे हे कन्फर्म आहे. जर तुम्ही त्यांना परवानगी दिली ह्याचा अर्थ तुम्ही त्यांना सांगितलं तुम्ही या जा,
नाही, मंडळाने हे बघा, ज्या सूचना आहे त्या मंडळाने पालन केलंय.
काय होणार आहे ते मंडळांना डायरेक्ट ढकलून दिले, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही जाऊ नका, तुम्ही हे करू नका, ते करू नका. पण हे चालणार नाही साहेब. कुणी काय करतोय आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमचा टार्गेट फक्त एवढंच आहे की त्याच्या आईला पैसे भेटले पाहिजे की जेणेकरून त्याचा पुढचा जो आयुष्य आहे तो चांगल्या पद्धतीने व्हावा, बरोबर आहे ना?
हो नाही, ते साहजिक आहे ना, आता कमवता व्यक्तीच गेल्यानंतर त्यांचाही उदरनिर्वाह कुठून करणार आहे.
कोणच नाही. आणि काय थोडे दिवस कुठला राजकीय नेता आमच्यासारखा येणार, एकदा सहकार्य करणार, दोनदा करणार, नंतर कोणच बघत नाही साहेब.
जसे दिवस जातात तसं प्रत्येक जण आपापल्या ह्याच्यात बिझी होत जातं.
हा कोणच बघत नाही. म्हणून एक चांगला मुख्यमंत्री सहाय्य निधीमधनं तर भेटणार, कारण आशिष शेलार आले होते, त्यांनी घोषणा तर केली आहे, पण अजूनपर्यंत काय झालेलं नाही आहे. परंतु ते भेटलं तरी ठीक, पण टाटा पॉवर आम्हाला त्याच्या टाटा हा जो नाव आहे ना त्याच्याशी सगळ्यांना प्रेम आहे, कारण रतन टाटा साहेब खूप चांगले व्यक्ती आहेत.
नाही, तिकट तिकट
आता पाठीमागे काय आहे ते आम्हाला माहीत नाही, बरोबर आहे ना?
सामाजिक बांधिलकी त्यांची आहे, तो काही प्रश्न नाही.
तर तुम्ही पण त्यांना सांगा की त्या आईला काहीतरी चांगला कॉम्पन्सेशन तुम्ही द्या आणि हा विषय इथं संपू. नाही तर काय होणार, रोज हा विषय आम्ही सोडणार नाही, आम्ही कंटिन्यू याला फॉलोअप करणार.
नाही नाही, तो काही प्रश्नच नाही आहे.
जेपर्यंत त्याच्या आईला काय भेटत नाही तेपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना साहेब याचा फॉलोअप घेत राहणार.
नो डाऊट अगदी.
आणि जास्त दिवस लावू नका.
म्हणजे हे बघा, हे काय इंडिव्हिज्युअल वर्क नाही आहे, हे सामाजिक आहे.
किती दिवसाचं काम आहे साहेब, किती दिवस लागणार अंदाजित?
आमचं पोलिसांचं आलं की त्याच्यानंतर एक 8 दिवसात आमचा रिपोर्ट फायनल होईल.
पोलिसांचा काय रिपोर्ट पाहिजे आपल्याला?
पोलिसांचा आम्हाला इन्क्वेस्ट पंच काल दिलेला आहे, आम्ही त्यांना इन्क्वेस्ट पंचनामा पाहिजे, नंतर PM report राहील, त्यांचा पंचनामा डिटेल्स राहील, त्यांनी जे रेकॉर्ड स्टेटमेंट केलेले आहे आणि जागेवरचे फोटोग्राफ्स घेतलेले, तर ते सगळं ते सबमिट करतील.
हम्म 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 बरोबर आहे,
ते आल्यानंतर मी 8 दिवसाच्या आत तुम्हाला रिपोर्ट त्यांचा आल्यावर 8 दिवसात मी तुम्हाला देईल.
ठीक आहे.
तर यांचं एक म्हणणं कदाचित त्यांना माहीत नाही, मगाशी ते बोलले की ती हाईट कमी रूमवरती आहेत, तर त्या ठिकाणी ती वायर लटकत होती, माहिती आहे तुम्हाला? त्या ही गोष्ट माहिती पडली याच्यातली, कशामुळे ते झालं?
नाही, त्याच्यातलं तो जो फोटो आहे म्हणजे पोलिसांचा, आता ते मला दाखवता नाही आलं त्यांना, ते मला म्हणाले की आम्ही बहुतेक ती वायरही घेतली आहे का, मी एकदा चेक काहीतरी काय API Shelar साहेब होतो.
कारण ती वायर जी लटकत होती ना त्याच्यामुळे ते झाले, म्हणून तुम्ही बोलला हाईटच्या डिस्टन्स
एक वायर तुमचा असा लांब जातो, त्या वायरला लागून असं एक जे 4-5 फुटाचं काहीतरी लटकत होता ना, ते मूर्तीला टच झालंय.
ते त्याच्यामुळे झालेलं आहे तो प्रकार.
ओके.
हो,
म्हणजे अजूनपर्यंत तुम्हाला ॲक्च्युअल पर्यंत प्रॉपर त्या तुम्ही बघा त्या फोटोमध्ये, हा
नाही नाही, फोटो नाही नाही, ते तो व्हिडिओ एक जो व्हिडिओ शेअर केलेला आहे ना त्याच्यात तो पोर्शन आम्हाला दिसतोय. आम्ही कालही पोलिसांना.
असं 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 लटकतोय ना, जो असा जो लटकतोय, तुमची हाईट मला वाटतं रोडपासून 30 फूट असेल, बरोबर आहे ना? मूर्तीची हाईट समजा 23 फूट, 23.5, 2.5 फूटची ट्रॉली 26, आणि पाऊस चालू होता, पण 30 तरी 4 फुटाचा अंतर होता त्या मूर्ती आणि त्याच्यामध्ये.
आणि पाऊस चालू होता.
परंतु काहीतरी असं लटकत होता ना जे, त्याच्यामुळे ती जे काय वायर होता काय आम्हाला माहीत नाही, तो त्या लोकांनी काढला असेल, तो मूर्तीला टच झालेला आहे आणि पूर्ण short सर्किट झाला आहे खालपर्यंत.
ओके.
किती व्होल्टेजची वायर ती?
11,000 22
ती 22 kV आहे ना, 22
22,000.
22 आहे का? आम्हाला तिथे 11 बोलले. मग तुम्ही विचार करा.
अच्छा, बरं, पाण्यामुळे समजा ती वायर जर लटकत असेल, पाण्यामुळे ती धार लागून टच होऊ शकतं असं पण होतं की तो करंट असा पास होऊ शकतो.
22,000. नाही, पाण्यामुळे धार लागूनच जर आलं असतं ना तर त्याच्यावर ट्रिपिंग यायला पाहिजे. म्हणजे जर वायर टच डायरेक्ट मूर्तीला झाली असती
हां
तुम्ही बघितलं खाली ब्लास्ट झालाय?
तर हो, फ्लॅश खाली नाही, लाईट खाली आहे, फ्लॅश वरतीच आहे, लाईट रिफ्लेक्शन आहे तुम्हाला ते खाली जे दिसतंय ना ते.
हां, वरतीच आहे ते लाईट म्हणजे.
आणि तुमची जी ट्रॉली आहे ना त्याला टायरचं हे, त्याच्यामुळे now that is not electrocuted. हे ट्रॉली नाही झाली. आता ज्या माणसं जे बाजूला झाले किंवा जे आलं ना त्याचं वरचं जो मेटॅलिक आणि त्याच्यावर कार्पेट टाकलेलं आहे बहुतेक. कार म्हणजे एक्झॅक्टली मी पाहिली नाही, म्हणजे व्हिडिओ किंवा जे फोटो मी एनलार्ज करून जे काय पाहिलं तर त्याचा जो मेटॅलिक पार्ट आहे ना त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावर तर माणसांथ्रू तो अर्थ मिळाला त्याला आणि त्यामुळे ते इलेक्ट्रोक्युशन झालेलं आहे. आता त्याच्यातला जो करंट यायचं तुम्ही जे काय म्हणतात ना, ॲक्च्युली त्या 22 kVवर जर ती वायर छोटी असेल किंवा दोरी असेल ना तर ती जळूनच जायला पाहिजे होती मग, कारण 22 kV म्हणजे खूप मोठा
हा तेच आम्ही बोलतोय ना,
म्हणजे ती वायरच असणार ती.
दबाव येतो.
ते वायरच असेल काहीतरी.
तर ती वायर असेल तर ती जळून जायला पाहिजे होती किंवा असं काही झालं आहे का? आमचं आहे डिपार्टमेंट्सला
तुम्ही पहिला ते चेक करा की ते जे लटकत होतं ते काय होता.
ते काय होतं
ते
तुम्हाला काय माहिती मिळाली त्याच्याबद्दल?
नाही, आम्हाला फक्त ते लटकतोय ना ते दिसलंय.
नाही, आम्हाला दुसऱ्या दिवशी
म्हणजे तिथं दुसरं कोण जाणार नाही असं ते आला कुठून ते?
नाही सांगतो तुम्हाला, आम्ही
नाही ना, ते काढलंय आता टाटाशिवाय कोण काढू शकत नाही ना साहेब. ते ते जे लटकतोय ना ते टाटाशिवाय कोण नाही काढणार.
तुम्हाला रात्री आम्ही सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत आम्ही तिकडेच होतो.
हा,
हां
सकाळी पुन्हा आम्ही गेलो ना तेव्हा ती तार काढलेली होती. म्हणजे तो काय प्रकार होतो, कोणी काढला ते आम्ही त्याची चौकशी करतो की काढली कोणी,
हां, ते कुठं?
टाटाशिवाय कोण काढणार साहेब? तिथं कोण हात टाकणार टाटाशिवाय?
ती काढलेली होती.
आजकाल लोकल पोलीस किंवा महानगरपालिकेमध्ये एवढी दम नाही की जाऊन ते वायर काढणार. टाटानीच काढली आहे.
म्हणजे ह्या डिपार्टमेंटशी संबंधितच कोण असणार, म्हणजे तिथं आपला नाही तर मग टाटाशी संबंधित. आणि टाटा का रिस्पॉन्सिबल बोलतोय आपण, कारण तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेला अशा पद्धतीने तुमच्या हाय टेन्शन वायर जातात त्या ठिकाणी विसर्जनाच्या मिरवणुका जात आहेत, गणपतीच्या मूर्ती जात आहेत, तर प्रशासनाने त्यांना इन्फॉर्म केलं पाहिजे होतं किंवा आपली जबाबदारी म्हणून टाटाची जबाबदारी होती की तुमच्या वायर तुम्ही पण चेक केल्या पाहिजे, अशी घटना घडू शकतात तुमच्या.
नाही ह्या नाही, म्हणून आता मगा सर जे बोलले ना की महानगरपालिकेला कळवलं, पोलीस स्टेशनला कळवलं होतं.
मूर्तीची हाईट जास्त आहे म्हणून तुम्ही प्रॉपरली हाईट मेन्शन करून दिलेलं आहे.
हो
आणि शक्यतो कसं असतं, म्हणजे प्रशासनाचा एक भाग असा असतो की जो रूट असतो ना, तो आधी पाहणी केली जाते, मगच तुम्हाला NOC दिली जाते.
हो हो,
राईट, बरोबर बोलतो.
म्हणजे आता तुमची जी काही हाईट आहे ही इथून पास होऊ शकते की नाही, नाहीतर ते सजेस्ट पण करतात की साहेब इकडनं हा प्रॉब्लेम आहे, आपल्याला रूट असा घ्यावा लागेल.
बरोबर आहे. हां, चेंज करा, बरोबर.
त्या अर्थी तुम्हाला तो दिलेला नाही आहे.
नाही दिलंय,
मग त्या अर्थी त्यावेळेस त्यांनी टाटाची NOC किंवा ही मूर्ती इथून पास होऊ शकते का, किंवा टाटाला त्यांनी सांगितलेलं आहे का की ही मूर्ती पास होणार आहे असं, तोही एक पार्ट आपण चेक करून पाहू त्यातला.
कारण आम्हाला अशी माहिती मिळाली की रात्री काही लोकांना पोलीस घाबरत होते, वरचे वरिष्ठ अधिकारी, की तुम्हारे पे FIR करेगा, तुमच्यावर FIR करणार, तुम लोक बोलाता असतात. आता काय घाबरतात लोक, कोण पुढे येत नाही. टाटा पॉवरला वाचवण्यासाठीचा खूप प्रयत्न चालू आहे, हे आम्हाला दिसतंय आणि एवढ्या दिवसात क्लिअर कट दिसलंय. आणि आता तुम्ही जे म्हणतात की पुढचे 2 इन्सिडेंट तुम्हाला माहीत नाही, याचा अर्थ 100% टाटा पॉवरला वाचवण्याचा प्रयत्न चालूच आहे. पण ते कुठंतरी आम्ही तुम्हाला सगळे जाणीव करून दिलेली आहे, तुम्ही शहानिशा करा, चौकशी करा की 2 इन्सिडेंट झालेत, आम्ही असं खोटं बोलत नाही ना.
हो नाही, नक्की. हो
तर बाबा हे ह्याचा अर्थ कुठंतरी त्या वायरची चूक आहे साहेब, म्हणून हे 3 इन्सिडेंट त्या स्पॉटवर एवढ्या सर्कलमध्ये झाले. बस आमचं तेवढंच म्हणणं आहे. आणि तुम्ही योग्य पद्धतीने लिहा, तुमचा लिखाण असलं पाहिजे की बाबा तुमची चूक आहे, तर नंतर मग टाटा पॉवरकडे आम्हालाही जाण्याचा सोपं मार्ग होणार ना.
हो नाही, प्रश्नच नाही. बरोबर आहे, ज्याची चूक आहे ते आम्ही तुम्हाला तसं इंटिमेट करूयात.
आम्ही त्यालाही पत्र देणार आहोत, टाटा पॉवरलाही आम्ही देणार आहोत पत्र. पण आमची विनंती आहे साहेब, तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावणार आहे याच्यामध्ये.
अरे नाही, नक्की, त्याबद्दल अगदी. आणि तुम्हाला म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीत नाही काही तिथे मदत लागणार असेल तर सांगा, कारण बिफोर this me OSD म्हणूनच वर्क केलेलं आहे मंत्रालयाला, तर त्यामुळे तुम्हाला तिथे तुटे साहेब आहेत, मुख्यमंत्री सहायता निधीला पाहतात, तुम्हाला काही मदत लागणार असेल याच्यातली तर तुम्ही नक्की द्या, असा काही प्रश्न नाही.
हां, अरे वा, व्हेरी गुड. हां साहेब, तुम्ही याचा फोटो घ्या. साहेब तुम्ही याचा फोटो घ्या. मी आता हे पत्र दिलंय, तुम्ही एक फोटो घ्या, तुम्ही त्यांना पाठवा. पण मुख्यमंत्री सहाय्य निधी जे येणार त्याच्या व्यतिरिक्त त्यांना टाटा पॉवरकडनं आमचा महत्त्वाचं आहे की टाटा पॉवरला भेटला पाहिजे.
याच्यातनं हे बघा, मी तुम्हाला याच्यात सांगू का, याच्यातनं आता जसे फाइंडिंग्स येतील ना माझे तेवढं, आणि अगदी निष्पक्षपणे देणार, म्हणजे मी तुम्ही असं काहीच नाही, हु is the responsibility ते मी माझ्या याच्यात क्लिअर करेल,
बस बस.
आणि यात आमचाही काही स्वार्थ नाही, फक्त त्या
असा काही प्रश्न. आणि
आणि हा,
कुटुंबाला काहीतरी काहीतरी हा म्हणून करतो.
ते कळतंय मला, एक सामाजिक बांधिलकीमुळे तुम्ही तिथे आलेले आहात आपल्याला.
आणि त्याला आणि जे साहेब कसं आहे आता ते कुठलं हॉस्पिटल ॲडमिट होते ते पॅरामाऊंटमध्ये 5 लोक ॲडमिट होते. आता मला नाही वाटत की बिल पण कुणीतरी भरला असेल, त्या लोकांनीच भरला आहे काहीतरी बिल.
मंडळाने भरलं.
हां, मंडळाने भरला ना. कसं असतं साहेब, यावेळी त्या हॉस्पिटलला आदेश दिला पाहिजे कुणी पैसे घेऊ नका. घटना आहे, काहीच आदेश नाही, फक्त यायचं, आपलं शो शायनिंग करायची आणि निघून जायचं, हेच चालू असतो.
पण आमचं तसं नाही आहे. आमची तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीने लिहा बस साहेब.
अरे नाही, हात बीत काही जोडू नका, हे आमचं कर्तव्यच आहे आणि नक्की आपण जेवढ्या चांगल्या प्रकारे करता येईल हो करूयात आपण नक्की, नो डाऊट अगदी
नाही नाही साहेब, आम्हाला साहेब कसं आहे, तुमच्यावर अपेक्षा आहे आम्हाला, बरोबर आहे ना? तुम्ही ते इन्क्वायरी करा साहेब, दोन वेळ जे झालंय ते तेवढं माझ्यासाठी तुम्ही इन्क्वायरी करा आणि पाहिजे तर आम्हाला बोलवून घ्या त्या स्पॉटवर.
नक्की. नाही चालेल ना आता, येस,
आम्ही तुम्हाला लोकांना भेटवतो जिथं जे इन्सिडन्ट घडलाय ते. ठीक आहे ना?
काहीच प्रश्न नाही, नक्की.
हां, thank you sir. एक पत्र देतो फक्त.
चालेल.